हे बघा निघालेत हे. चलो. अगं मग आता दूध हिने घेऊन ठेवलेलं आहे. काय झालं?
अरे ते नाही पडणार, ते मी ठेवलंच मुद्दामून तसं आहे तुझा.
रसिका.
एक बॅग दुसऱ्या बॅगला.
ग ग ग ग ग. त्याला वाटलं डॅडा थांबतोय.
ए डॅडी, डॅडा येतो डॅडा.
डॅडा हरवला तुमचा. चला, आम्ही सोडायला आलोत बघा. हे चालले दुबईला, निघाले हे.
दाढी येते.
आता कॅब आलेली आहे. विरांश बघा, विरांशला ना हा कशा आनंद झालाय बघा. बोल विरांशला.
कुठे चाललं विराज?
कुठे चाललं?
विमानात नाही चाललं, त्याला झोप आली.
एक नाही दोन.
<laughs>
चार आहेत आमचे छोटे छोटे.
गोधुले तू चालला तू, मी येऊ का दुबईला? मी येऊ?
ये म्हणा, ये म्हणा.
ए कसे कसे मजा मजा करतो बघ. हा तर बघ कसे नाचायला लागला.
पुसते मी ते नीट.
बघा, ही आहे कॅब, मोठी गाडी आहे.
बरं का, दोघी पण सांगतो, एन्जॉय करा तुम्ही. तुझी आई शेजारी बसती ना, बरं का, आई ही शेजारी
तू बस नाही तर पुढे.
चला बसा.
बसती ना माझ्या, मला कधी पिशी दे ना, पिशी दे ना.
या सगळेजण.
ओ ओ ओ ए मम्मा चालली, ए मम्मा चालली, चला.
हा बसा बसा, मम्मा चालली, सावकाश जावा. चला गेले. हे बघा मित्रमैत्रिणींनो, आता माझ्या दोन्ही मुली गेल्या हेला दुबईला. तर आता कॅब आलेली होती, मी पाहिलंच आहे. तर दोन्ही मुली जावई गेलेले आहेत. आणि मी मगाशी काय झालं, केस धुतले होते, ओले केस, अजून केस नुकतेच धुतले होते. तेवढ्यात माझ्या मुलीचा फोन आला, मोठ्या मुलीचा, अगं मम्मी तू येतेस का, तुझं आवरलं का, पटदिशी ये, कारण का विरांशी दुष्ट काढ, तर तो त्रास द्यायला लागला आहे आणि त्याला ना दात यायला लागलेत सुळे, आणि त्यामुळे तो चावतो कचा कचा, बोटं पण हे करायला लागले, तोंडात सारखे घालतोय आणि त्याची दुष्ट काढ. त्याच्यामुळे मी पटदिशी गेले, केस ओलेच घेऊन तसेच गेले आणि म्हणलं चालेल, पटदिशी दुष्ट काढली आणि चार घास त्याला जेवायला घातले आणि आता बघा गेलेत. आणि आमच्या घरातमध्ये बघा, आम्हाला उद्या जायचं तर हे बघा आमच्यात पण पसारा, सगळ्या बॅगा काय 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 चालू आहेत. आणि विशेष म्हणजे कसं झालं आहे माहिती आहे का, मिस्टरांनीच सगळं सामान सगळं हे भरलेलं आहे, बॅगा बिगा. मी अजिबात लक्ष दिलेलं नाही आहे. ह्यांचंच काम चालू आहे दिवसभर की काय राहिलं आहे का काय. आम्ही पण आता उद्या चाललो आहेत ना फिरायला, तर ह्यांचंच दिवसभर <clears throat> हेच बॅग भरणं. आज ह्यांनी घेतलेली सुट्टी, तर म्हणजे बॅग भरण्यापासनं सकाळी उठल्यापासनं जे जे लागतं, पेस्ट, ब्रश, हे सगळ्यापासनं ह्यांनी अगदी सगळे व्यवस्थित बॅगा भरल्यात बघा. हे हे बघा बूट चप्पल हे ना असं आहे, म्हणजे मला म्हणले तू बूट पण घे, चप्पल पण घे, स्लीपर आणलेत. आता स्लीपर कशाला आणले, राहू दे म्हणे तिथं हॉटेलमध्ये आपण तिथं उतरणार इकडे तिकडे, तर स्लीपर पण लागते घालायला. तर मी त्यांना रागवले, कशाला उगीच पैसे वायफट खर्च करता जास्त नाही का. ते म्हणले आपण काही नेहमी खर्च करतो का, कधीतरीच पहिल्यांदाच खर्च केला, आता हा म्हणजे हे चप्पल किती दिवस तरी जाईल असं त्यांचं हे. चला असो. आता मी इकडे बघा मगाशी कुकर लावला आणि आम्हाला आमच्यासाठी पोह्याचा चिवडा परतूनच घेत होते. त्यामुळे ह्यांना सांगायचं राहिलं, त्यातनं शेंगादाणे आणायचे, म्हणजे संपले सगळे शेंगादाणे मग कालच्या चिवड्याला घालून, तर ह्यांना सांगते आणायला. मी मिस्टरांना सांगितलं फोन करून, बघा लक्षात आत्ता आलं माझ्या की शेंगादाणे त्याच्यामध्ये मगाशी ना अगदी थोडे शेंगा होते, कमी पडलेत पोह्याच्या चिवड्याला. अजून तर पोह्याचा चिवडा परतायचं राहून गेलेलं आहे, नुसतं सगळं घालून ठेवलेलं आहे फोडणी करून. मी म्हणलं अजून त्याच्यामध्ये त्याला चांगलं कुरकुरीत होईपर्यंत परतूया, त्याच्यामध्ये घालूया अजून पिठी साखर घालायची, थोडी साखर चवीपुरती घालत असते, तर पिठी साखर घालायची. तर अशा प्रकारे आज सकाळपासून आमची सगळ्यांची धावपळ धावपळ झाली, इतकी धावपळ झाली. Finally आता गाडीमध्ये बसलेत, आता एअरपोर्टला ते तिथं एअरपोर्टला पोचतील. एक तास तर लागेल बघा एअरपोर्टला पोचायला. आता हा ड्रायव्हर चांगला असेल तर लवकर नाही, आणि ट्रॅफिक विशेष म्हणजे ट्रॅफिक नसेल तर लवकर पोचतील. आणि एअरपोर्टवर गेल्यानंतर त्यांचा येईलच फोन. चला आता मी माझा राहिलेला चिवडा, पोह्याचा चिवडा परतणार आहे. पहिला केस आहे ते आता पहिला तसेच बांधणार आहे, केस ओले आहेत तरीसुद्धा बांधणार आहे. आणि केसवरती बांधून मी हात धुणार आहे आणि मग पोह्याचा चिवडा परतते. हे भातवणाचं कुकर तर लावलेलं आहे. आणि हे विरांशला मी हे केले होते काय मेथीचे थेपले, हां मेथीचे थेपले केले होते ना, तर आमच्यासाठी त्यातले 2-3 आणलेले आहेत. आणि भातवणाचं कुकर आणि भाजी आहे. तर अशा प्रकारे सगळं आहे. तोपर्यंत मी मग हे येईपर्यंत हे गेलेत अजून काय मी तर तुम्हाला सांगितलं ते भाजके शेंगादाणे त्यांना थोडी आणायला सांगितले, ते त्याच्यात घालणार आहे. आणि अजून काहीतरी राहिलेलं आहे तर ते हे आणायला गेलेत बाहेर, तोपर्यंत मी आता चिवडा परतणार आहे. हे बघा इकडे मी आता परतती पोह्याचा चिवडा, अगदी मंद आचेवर चिवडा परतते.
यामध्ये आता ना काय करते माहिती आहे का, पिठी साखर नाही आहे घरी, तर मिक्सरमधनं काढते पिठी साखर आणि टाकते. मग अशी गडबडीमध्ये असंच सगळं टाकून गेले मी. तिचा फोन आला मुलीचा, अगं मम्मी विरांश खूप त्रास द्यायला लागलाय, खूप किरकिर करायला लागलाय. त्याच्यामुळे मी आहे तसंच सगळं किचन कट्टा तसंच टाकून गेले पसारा. म्हणलं कुकर तर झालेलंच आहे. काय होतं, लहान मुलाला सांभाळायला एक माणूस लागतो. त्यांच्याकडे कसं आहे, दोघंच आहेत, सासू सासरे आहेत नगरला, त्याच्यामुळे लहान मुलाला सांभाळायला, विरांशला सांभाळायला कोण तर लागतंच आहे. आधार वाटतो तेवढाच मुलांना आपण सांभाळले तर. चला मी काय करते, ह्या मिक्सरमधनं पिठी साखर पण बारीक करून घेते तोपर्यंत. छोटा कुठे गेला मिक्सर, छोटं मिक्सरचं भांडं बघते मी. हे बघा इकडं मिक्सरमधनं बारीक केली थोडी पिठी साखर आपली, आणि म्हणजे झाली पिठी साखर तयार. आणि हे चिवड्यामध्ये टाकले, थोडीशी लागते गोडसर चिवडा चांगला लागतो. काही काही जण लिंबू पण पिळतात, नाही तर आमचूर पावडर पण टाकतात, पण मी काय तसं केलेलं नाही आहे. मी आपली लसूण ह्याच्यात टाकलेली आहे, हिरवी मिरची, लसूण, कढीपत्ता, खोबऱ्याचे काप, अजून शेंगादाणे आणि डाळ अशा प्रकारे हे करून टाकलेले आहेत, तळून टाकलेले आहेत. हे बघा तुम्हाला दिसतात का बघा, शेंगादाणे आहेत पण ते कमी पडतील. हे बघा भरपूर शेंगादाणे पाहिजे असतात त्याला, आहेत टाकलेले मी पण ते कमी टाकलेले आहेत, कमी प्रमाण. म्हणून म्हणलं चला ह्यांना म्हणलं आणा बसते मी आता. आता अगदी मंद ह्याच्यात कुरकुरीत होण्यासाठी चिवडा कुरकुरीत व्हावा म्हणून मी अगदी बारीक ह्याच्यात भाजून घेते. असंच मगाशी टाकून गेलेले होते. या सगळेजण गरमागरम चिवडा खायला, पोह्याचा चिवडा खायला. आता आमची पण आता बघा आज मला आता सगळं जेवणं बिवणं झाली की सगळी भांडे बिंडे घासून टाकायचे, जेणेकरून आम्हाला उद्या सकाळी लवकरच निघायचं आहे. आणि बघा बघा मी इकडे दूध तापून पण ठेवणार आहे. हे बघा मुलीने एवढी मोठी 1 लिटरची पिशवी आणून ठेवलेली आहे सकाळ. एवढं काय करायचं आहे ना दूध, आता बघू मी तापून तर ठेवते फ्रीजमध्ये, राहिलं चांगलं, चांगलीच गोष्ट आहे.
चला काढते आता दूध पातेल्यामध्ये आणि तापायला ठेवते. कुठे गावाला जायचं म्हटल्यानंतर किती गोंधळ, बापरे. ते विरांशने तर फार आज नेमकं विरांशला काय दात सळसळायला लागलेत का काय, इतकं सकाळपासून म्हणजे सारखं दुपारपासून चालूच आहे त्याचा त्रास देणं. त्याच्यामुळे आज माझी मुलगी पण वैतागली होती, मोठी मुलगी. चला वैतागून काही चालत नसतं. तिला तेच पप्पा, तिचे पप्पा पण समजावून सांगितले, अगं तू अजून लहान आहे, त्रास देणारच आता, मुलं त्रास देणार नाही तर कोण त्रास देणार, तू पण असं वैतागून चालत नाही. चला तर मग माझं हे असं कंटिन्यू राहणारच आहे. चिवडा परत ना <laughs> कुरकुरीत होईपर्यंत. चला तर मग भेटूया अशाच नवीन एका व्लॉग्समध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.